मित्रो, काल संध्याकाळी मुंबई हायकोर्टाने एक निकाल दिला. तो निकाल विरोधकांच्या इतका जिव्हारी लागला की त्यावर नंतर जी काही मुक्ताफळं उधळायला सुरुवात झाली, म्हणजे विरोधक, विरोधकांचे पाळीव पत्रकार, खास करून आपला चिखल बगळे, आणि चिखल बगळेने काल एक लेट नाईट एडिशन त्याच्या त्या नेहमीच्या काय म्हणतात त्याला, ते जांभुळाची मारल्यावरती जे आख्यान सादर केलं जातं ते जांभूळ आख्यान त्याने काल सादर केलं. जांभळाशी मिळते माहिती आहे ना तुम्हाला, नवटाक पावशेरमध्ये ते जांभूळ, नारळ, काजू यापासूनही बनवली जाते. आता काय बनवली जाते मला विचारू नका, त्याला नावं आहेत, फेणी, उराक, गोव्यात किंवा कोकणात ते सुळसुळाट आहे या सगळ्या गोष्टींचा. तर असो, ती जांभुळाची मारून नंतर जांभूळ आख्यान जे सादर झालं आणि त्यात ज्या पद्धतीनं निखिल वागळेंनी जो थयथयाट केला आहे तो पाहिल्यानंतर आज जे काही दिवसभर पावसात भिजणं झालं साहेबांचं, साहेबांसोबत साहेबांची लेकही भिजली, यावरून एक तर स्पष्ट झालं की साहेबांनी जसं त्यांच्या त्या झेड झेड प्लस सिक्युरिटीबद्दल विधान केलं होतं ना की आता बहुधा विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, नुसत्या झेड प्लस सिक्युरिटी दिली म्हणून विधानसभा निवडणुका होणार आहेत हा अंदाज साहेबांनी लावला आहे, तो त्यांच्या त्यांच्यापुरता ठीक आहे हो. तुम्हा मला आता जर समजून घ्यायचं ना निवडणुका कशा होत आहेत किंवा कशा होणार आहेत, त्याचा पहिला पा परिपाठ जो आहे, जी पहिली झलक आपल्याला मिळाली आहे, साहेब भिजले पुन्हा. साहेब भिजले आणि साहेबांना भिजवण्याच्या कामी आलाय कोण? सरकारचा सदा. सकाळी आमच्या भांडूपच्या देवानंदने एक अतिशय समर्पक उपमा दिली आहे की सरकारचा सदा आला धावून. आता सरकारचा सदा म्हणजे कोण? गुणरत्न सदावर्ते. या माणसाचं नावच काल निखिल वागळेंनी बदलून टाकलं होतं. कोणतरी गुणवंत कामगार आहे म्हणे सदावर्ते नावाचा, तो गुणवंत सदावर्ते नेहमी सरकारच्या सरकारचा पिल्लू असल्यासारखा धावून येतो आणि मग त्यांच्या बाजूने काहीतरी एखादी याचिका दाखल करतो, असं वागळेंचं म्हणणं होतं. आता वागळे याचिका दाखल करणं वगैरे यावर भाष्य करतात तिथपर्यंत ठीक आहे, पण वागळेंनी काल थेट कोर्टाच्या जजमेंटवर भाष्य केलं. कोर्टाला माझं काय करायचं आहे ते करा म्हणावं असाही एक गर्भित इशारा कोर्टाला देऊन टाकला आहे. कोर्ट हे मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीयांच्या मानसिकतेतून विचार करणारं असतं. हा जो काही साक्षात्कार वागळेंना काल झाला आहे तो त्यांना दहा पंधरा वर्षापूर्वी झाला नव्हता का, असाही मला प्रश्न पडतो. ज्या वेळेला या काँग्रेसींचं सरकार या महाराष्ट्रात होतं, देशात होतं, त्यावेळेला कोर्ट जे निर्णय द्यायचं ते निर्णय पूर्वग्रह दूषित नसायचे, प्रभावित नसायचे, उच्चभ्रू मानसिकतेतून आलेले.
आजच भारतीय जनता पक्षाचं केंद्रातलं सरकार किंवा या राज्यातलं महायुतीचं सरकार, म्हणजे भार भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आणि इतर सहाय्यक कलाकारांचं जे सरकार आहे त्याला महायुती म्हणतात, त्यांच्या प्रभावाखाली हे हायकोर्ट येतं आणि मग ते असं असे काही अशा काही वर्डिक्स देतात किंवा असे काही जजमेंट देतात. वागळेंना हा साक्षात्कार काल झाला, खरं तर तो त्यांना वीस वर्षापूर्वी व्हायला हवा होता. हे कोर्ट कसं बायस असतं, कोर्ट कसं प्रभावित होऊन निर्णय देतं, म्हणजे त्यांनी स्पष्टच केलं आहे की लंचपूर्वीपर्यंत कोर्ट ही याचिका ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हतं. नंतर लंचनंतर त्यांचा एकंदरच त्यांची भाषा बदलली, त्यांचा आवेग बदलला, आवेश बदलला आणि कोर्टानं हा निर्णय दिला. त्यांचा अजून एक दावा होता की ज्यां जे वादी प्रतिवादी असतात त्या दोघांची म्हण दोघांचंही म्हणणं ऐकून घ्यायचं असतं, पण महाविकास आघाडीचं म्हणणं ऐकून घेतलं नाही कोर्टानं. पण महाविकास आघाडी कोर्टात गेलीच नव्हती आणि इकडे महायुती जी आहे तीही कोर्टात गेली नव्हती. गुणरत्न सदावर्ते नावाचे जे वकील आहेत त्यांनी स्वतःच्या अधिकारात एक जनहित याचिका म्हणा किंवा एक पी आय एल दाखल केली आणि त्यावर तातडीनं कोर्टानं दखल घेत निर्णय दिला. आता यामागे काही सेटिंग होती का, हा जो मुद्दा आहे तो त्याच्या त्याचं जे काही शोधकाम आहे ते वागळे करतील, त्याला त्याच्याबद्दल आपल्याला काहीच म्हणायचं नाही. मग वागळेंचा जो संताप होता, सात्विक संताप जो काल उफाळून आला होता, माझं काय करणार आहे, माझ्या मागे ईडी लावणार का, सी बी आय लावणार का, मला आत टाकणार का, हे सगळं काल ते बोलून मोकळे झाले. पण त्यांनी तात्विकदृष्ट्या या सगळ्या गोष्टींचा विचार केला का की हे जे काही बलात्कार झाले, जे काही महिलांवर, स्त्रियांवर, बालिकेंवर जे अत्याचार झाले, या सगळ्या घटना ह्या निंदनीयच आहेत, घृणास्पदच आहेत. त्यावर कुठल्याही सामान्य माणसानं अगदी कठोर शब्दातच व्यक्त व्हायला हवं. आणि एक सरकार म्हणून सरकारचं काम आहे की आरोपींना पकडून त्यांना कठोरातली कठोर शिक्षा तातडीनं फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून द्यायला हवी, यातल्या एकालाही जामीन मिळता कामा नये. पण हे जे काही दुतोंडी ही जी लोकं आहेत, जे विरोधक आज जागे झालेत, त्यांच्याबद्दल बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्रजी ज्या पद्धतीनं बोललेत त्यांचा एक व्हिडिओ आहे, तो पहा तुम्ही.
आज मला सांगा, या ठिकाणी या प्रश्नाच्या संदर्भात काही पक्षांनी सांगितलं आम्ही महाराष्ट्र बंद करू. माझा त्यांना सवाल आहे, दोन हजार वीस मध्ये नांदेडला बलात्कार झाला, तुम्ही चूप होतात, तुमचं राज्य होतं. एकवीस मध्ये साकी नाक्याला इतकी भयानक घटना घडली, तुम्ही काही बोलला नाहीत. एकवीस मध्ये पुण्यात सामूहिक बलात्कार झाला, तुमच्या तोंडातनं शब्द निघाला नाही. एकवीस मध्ये बीडमध्ये बलात्कार झाला, तुम्ही काही बोलला नाहीत. सिंधुदुर्गमध्ये झाला, तुम्ही काही बोलला नाहीत. अरे एवढंच काय, कोविड सेंटरमध्ये बलात्कार झाला, तुमच्या तोंडून काही निघालं नाही. आणि त्या कोविड सेंटरमध्ये दुर्दैवाने आमच्या एका बहिणीच्या गुप्तांगातनं स्वॅब घेण्याचा निंदनीय प्रकार झाला, तुमची तोंड उघडली नाही. त्या ठिकाणी कलकत्त्यामध्ये इतकं भयानक निघृण अशा प्रकारे आमच्या बहिणीवर अत्याचार झाला, तुम्ही तरी देखील ममता दिदीची तारीफ करत राहिलात, तुमच्या तोंडून निघालं नाही. आणि आता मात्र केवळ राजकीय हेतून प्रेरित होऊन या ठिकाणी बंद पुकारताय. अरे खऱ्या अर्थानं जर तुम्हाला आमच्या माता भगिनींची चिंता असेल तर एका सुरात सूर मिसळून आपण समाजामध्ये जागृती करू, एका सुरात सूर मिसळून अशा प्रकारच्या विकृतींना त्या ठिकाणी ठेचून काढू. पण तुम्हाला त्या ठिकाणी निव्वळ राजकारण करायचं आहे. अशा राजकारणाला आई जिजाऊंचा महाराष्ट्र कधी बळी पडणार नाही.
मित्रो, देवेंद्रजींनी अगदी स्पष्ट केलं आहे की यापूर्वी जेव्हा यांचं सरकार होतं तेव्हा काय काय घडलं होतं, कुठे कुठे बलात्कार झाले, तर त्या बलात्काराबद्दल तोंड उचकटून काही बोलणं तर सोडा, एका शब्दाची चार चार ओळींची एक निषेधाची चिठ्ठीही या मंडळींनी कधी प्रसारित केलेली नाही. कोर्टात जाणं तर सोडून द्या, तेव्हा कधी कुठला बंद पुकारला नाही. किती भयानक अशा घटना घडल्यात. आपल्या मुंबईतल्या त्या कुर्ल्यातली जी घटना झाली होती ती किती विदारक होती. अगदी आपल्याला दिल्लीतल्या निर्भया प्रकरणाची आठवण करून द्यावी, तिथेही त्या लोखंडी रॉडचा वापर झाला होता. म्हणजे हृदय पिळवटून टाकणारी ही घटना आहे. तेव्हा सरकार म्हणून किती थंड रिॲक्शन होतं महाविकास आघाडीच्या या सगळ्या कर्त्या धर्त्यांचं. मग आज महायुतीचं सरकार आहे म्हणून तुम्ही ज्या त्वेषानं, ज्या आवेगानं तुम्ही या बलात्काराच्या घटनांबद्दल रस्त्यावर उतरलायत आणि ज्या पद्धतीनं आपला आक्रोश मांडतायत, आता हा आक्रोश कोर्टानं कसा बेकायदेशीर आहे, म्हणजे आक्रोश बेकायदेशीर आहे असं म्हणता येणार नाही, पण हा आक्रोश व्यक्त करण्यासाठी जी काही टूम काढली गेली होती की महाराष्ट्रच बंद करायचं, तर महाराष्ट्र जर एक मिनिटभर जरी बंद झाला पूर्णपणे, म्हणजे अगदी local trains, buses, S T सगळी वाहतूक, रस्त्यावर चीट पाखरू नाही, लोकांचे कामधंदे बंद, असं जर एक मिनिट जरी झालं महाराष्ट्रात तर किती हजार करोड रुपयांचं नुकसान होतं याचा आकडा या मागच्या अडीच वर्षात सत्तेत बसलेल्या आपल्या मुख्यमंत्र्यांना, माजी मुख्यमंत्र्यांना उद्धव ठाकरेंना त्याचा अंदाज नसेलच, कारण त्यांचं गणित कच्चं आहे, त्यांचं नागरिकशास्त्र कच्चं आहे, त्यांचं प्रशासनावरचं जे काही अध्ययन आहे तेही कच्चं आहे आणि ते ते स्वतः कबूल करून मोकळे झालेले आहेत जाहीर सभेत की मला यातलं काहीच कळत नाही. त्यांना त्यातलं काही कळत नाही, त्यांना राजकारणही येत नाही हे सांगायला आणखीन एक तज्ज्ञ पुढे आला होता आणि त्यांनी तर त्यांच्या आत्मचरित्रात लिहून ठेवले लोक माझे सांगातीमध्ये की उद्धव ठाकरेंना राजकारण कळत नाही आणि त्यांनी सगळी नंतर माती खाल्ली, त्यामुळे महाविकास आघाडीचा बोऱ्या वाजला. त्यामुळं मुळातच त्यांना काही काही कळत नाही ती मंडळी या सगळ्या गोष्टींवर काय बोलणार, ते काय त्यांच्या भावना प्रकट करणार, अभ्यासच नाही आहे. मुळात अभ्यास नसल्यामुळं अशा पद्धतीनं बंद केल्यानं काय नुकसान होतं किंवा काय होऊ शकतं, ठीक आहे, ते हिंसाचार वगैरे करणार नाही हा एक मोठ वेगळा भाग झाला, पण मुळातच बंद हा बेकायदेशीर कसा ठरवला जातो, कोर्टाने त्यामागे त्यांची असलेली जी काही भूमिका मांडली आहे त्याचा अभ्यास यांच्या वकिलांनी केला आहे का? बरं, हे सगळं घाईघाईत झालं, यांना कुठे सुप्रीम कोर्टात दाद मागायची वेळच मिळाली नाही. हे सगळं मान्य जरी केलं तर यापुढेही तुम्ही कोर्टाने दिलेल्या निर्णयावर आपला आक्षेप नोंदवू शकता. सुप्रीम कोर्टात जाण्याआधी तुम्ही मुंबई हायकोर्टातही जाऊ शकता आणि हायकोर्टाशी भांडू शकता की आम्ही जो बंदचा पुकारा केला होता आणि त्या आमच्या निर्णयाला तुम्ही बेकायदेशीर ठरवत आम्हाला बंद करण्यापासून रोखलं, तर त्यावर आमचं हे मत आहे, आम्ही हे असं जस्टिफाय करतो की आम्ही कसे योग्य होतो. आता तुम्ही जस्टिफाय करा की तुम्ही आता मला तो तो बंद बेकायदेशीर का ठरवला. आता त्याला अनेक दाखले कोर्टाने दिलेले आहेत हे जजमेंट देताना, पण या मंडळींना त्यांच्या सत्ता काळात झालेल्या ज्या घटना आहेत त्या घटना या नेहमीच्या घटना वाटतात, छोटी छोटी बातें होती रहती है. supriya sule असंच म्हणतात ना की अशा घटना घडत असतात. पण आता महायुतीचं सरकार आहे म्हटल्यावरती या सगळ्या घटना अगदी अक्षम्य वाटतात, त्यावर यांना महाराष्ट्र बंद करावं असं वाटतं. नशीब चांगलं की यांचं महाराष्ट्रात किती ताकद आहे ही आता लोकसभेच्या त्या एकंदर निकालांमुळे त्यांना चढलेली ती धुंदी आहे किंवा आणखीन वाढलेला तो फाजील आत्मविश्वास म्हणा वाटल्यास, तर ह्याच्या जोरावर ते महाराष्ट्र बंद करायला निघाले होते. मला तर असं वाटतं की त्या सदावर्त्यांना कोणीतरी सांगायला होतं की तुम्ही गप्प बसा, कशाला जाताय कोर्टात, करू द्या यांना बंद. यांच्या बंदच्या आव्हानाला किती लोक प्रतिसाद देऊन खरोखर रस्त्यावर उतरून बंद करतायत हेच मला बघायचं होतं. यांची ताकद आता कलानगरच्या आजूबाजूच्या चार गल्ल्यांपुरती मर्यादित राहिलेली नाही आहे. तिथेही यांनी उद्या बंद पुकारला तर तिथले लोक बंद पाळणार नाहीत. मुंबई तर लांबची गोष्ट आहे, महाराष्ट्र त्याही पुढची गोष्ट आहे. पण यांनी केलेलं धाडस यांच्या अंगलट येता येता त्या गुणरत्न सदावर्त्यांमुळं ते उलटं फिरलं.
बंद बेकायदेशीर ठरवत कोर्टाने यांना झापलं आणि तो बंद होऊच दिला नाही. आता बंद झाला नाही म्हटलं त्यांनी मग रात्री एका म्हणजे रातोरात त्या काळ्या पट्ट्या मागवल्या तोंडाला आणि डोक्याला बांधायला, काहींनी दंडाला बांधल्या आणि आता त्यांचं ते सगळं आंदोलन सुरू होतं. त्यात भरीसभर म्हणून पाऊसही पडला. आता पाऊस पडणं, साहेबांच्या अंगावर पडणं आणि साहेब भिजणं म्हणजे एक शुभ शकून असतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी, की साहेब भिजले की राष्ट्रवादीचे उमेदवार जिंकतात. त्यामुळं राष्ट्रवादीचे अनेक कार्यकर्ते प्रचंड खुश होते की आम्ही ज्या गोष्टीची वाट बघत होतो, कारण दिवाळीच्या मुहूर्ताच्या नंतर म्हणजे दिवाळीच्या धामधुमीच्या नंतर ज्या विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्यात त्याच्या प्रचाराच्या वेळेला पाऊस पडण्याची शक्यता फार कमी, आणि आता प्रचाराची भाषणं होणार नाही आहेत, मग पाऊस पडतोय तर मग साहेब भिजणार कसे? पण त्यांची अडचण मला वाटतं निसर्गानेच ओळखली आणि या सगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून साहेब रस्त्यावर उतरले. साहेबांची मुलगीही त्यांच्यासोबत होती आणि अशा तऱ्हेनं साहेब आणि साहेबांची मुलगी आज यथेच्छ भिजलेली आहे पावसात. त्यामुळे या भिजलेल्या साहेबांच्या पायगुणामुळे कदाचित राज्यात सत्ता बदल झाला तर कुणी आश्चर्य वाटून घेऊ नका. आणि जे लोक सत्ता बदल होण्याच्या या सगळ्या परिकल्पनेचे मनातल्या मनात मांडे खात आहेत त्यांना इतक्यात कुणी डिवचू नका. त्या गुणरत्न सदावर्तेंना भारीच खोड आहे म्हणा, कुठेतरी नको तिकडे कुणाच्या तरी फाटक्यात पाय घालायचे. आता त्यांनी जर हे सगळं केलं नसतं तर आज खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीची जी काही ताकद आहे महाराष्ट्रात ती जोखता आली असती महायुतीला. एक चांगली संधी होती की दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं असतं, पण ते दुर्दैवानं होऊ शकलं नाही. सदा आला धावून आणि पावसाची सर गेली साहेबांना भिजवून, हे सगळं असं झालेलं आहे. तर एक गंमत म्हणून या सगळ्या प्रकाराकडे आपण बघत होतो सकाळपासून. आता सगळा हा दोन वाजता त्यांचा कारभार आटोपलेला आहे. महाराष्ट्र जसा काल चालत होता, धावत होता, पळत होता, तसाच आज दिवसभर धावतोय, पळतोय, कुठेही काही थांबलेलं नाही. यांच्या आंदोलनाची दखल किती लोकांनी घेतली, त्याचं कन्व्हर्जन मतपेटीत किती होणार आहे, साहेब भिजलेत त्याचाही परिणाम किती होणार आहे, हे सगळं येणारा काळच ठरवेल. तुर्तास मी इथेच थांबतो. तुम्हाला एकंदर या आजच्या नौटंकीबद्दल काय वाटतं हे जरूर कमेंट्स करून कळवा. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.